लग्नाला किती वर्ष झाले तुमच्या सहा वर्ष कुठे कुठे ट्रीटमेंट केली चंद्रपूर यवतमाळ खर्च किती आला असेल माहिती बरेच तरी अंदाज सहा सातच्या वरून सहा सात लाख अच्छा आ, तुम्हाला या औषधीबद्दल कोणी सांगितलं सचिन सरांनी अच्छा आणि सांगितल्यावर म्हणजे तुम्ही लगेच सुरू केलं आहे आणि हे औषध मग तुम्ही कशाप्रकारे घेतलं होतं काय काय दिलं होतं औषधीत दुधासोबत दुधासोबत नावाचे कॅप्सूल किती किती घेतले होते सकाळी दोन संध्याकाळी आणि ते आणि ते म्हणजे दोघांनी घेतले होते की एकानेच घेतले होते दोघांनी पण घेतले होते आणि सोबत अजून काही होतं का टॉनिक होतं काही सेवन वंडर होतं सेवन वंडर कसं घेतलं होतं पाण्यासोबत किती घेत होते वीस एम एल म्हणजे जेवणाच्या आधी आणि ॲशुरीन जेवणाच्या नंतर त्याला काही पथ्य वगैरे केले का तुम्ही कोणते कोणते पथ्य केले खा वगैरे दारू ड्रिंक खर्रा आंबटची आलुवंगाची भाजी आणि आता तुम्हाला तो रिझल्ट कधी आला किती दिवसांनी याला सुरू केल्यानंतर पंधरा दिवसांनी आला आणि ते कळल्यावर मग तुम्ही औषधी सुरू ठेवले की बंद केले माझी बंद झाली हां बंद केले चालू कंटिन्यू चालू होते किती दिवस दिले अंदाजे पंधरा दिवस घेतले त्यानंतर नाही घेतले अच्छा आणि त्याच्यामध्ये मग आता अंदाजे किती दिवस झाले आता तुम्हाला सहा महिना चालू आहे महिना आता रेग्युलर सुरू आहे डॉक्टरकडे चेकअप केला सगळं व्यवस्थित आहे म्हणून ठीक आहे धन्यवाद